नंदुरबार उपवनसंरक्षक अधिकारी प्रादेशिक यांच्या अंतर्गत नंदुरबार रोजगार हमी योजना वनविभागाच्या जंगलाच्या भांगडा नियतक्षेत्र कक्ष एकतीसमध्ये वनविभागाच्या हद्दीत असलेल्या टेकडीचा लाखो ब्रास गौण खनिज झाडे व जैवविविधता नष्ट करून ठेकेदारानं पंतप्रधान ग्राम सडक योजनेचा शाखा अभियंता, उपअभियंता, वनक्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांच्या संगनमतानं लाखो ब्रास गौण खनिज, माती, मुरूम, दगड रस्त्यांच्या कामासाठी वापरल्याबद्दल तात्काळ विभागीय वन अधिकारी दक्षता यांच्यामार्फत चौकशी करून ठेकेदारासह पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे शाखा अभियंता व उपअभियंता, वनक्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा. तसेच ठेकेदाराचे पोकलँड मशीन, डंपर, जेसीबी सरकार जमा करून वनविभागाच्या टेकडींचे लाखो ब्रास गौण खनिज झाडे व जैवविविधता नष्ट करून गौण खनिज काढल्याबद्दल त्या झाडांची व गौण खनिजांचे मूल्यांकन करून ठेकेदारास वरील अधिकाऱ्यांकडून पाचपट रक्कम वसूल करून शासनाच्या तिजोरीत जमा करावी. तसेच वनक्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांनी भांगडा नियत क्षेत्रात अतिक्रमण काढण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले, तर या भांगडा नियत क्षेत्रामध्ये झाडे न लावता चक्क रस्त्यांच्या कडेला काटेरी झाडांमध्ये फेकून दिलेले आहेत. तरी नर्सरींमध्ये रोपे तयार करण्यास शासनानं लाखो रुपये खर्च केले असता ही झाडे फेकणारे वनक्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी. झाडे तयार करण्यासाठी झालेला खर्च हा त्यांच्याकडून वसूल करण्यात यावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर व कृष्णा निकम यांनी मुख्य वनसंरक्षक अधिकारी व वनवृत्ती धुळे व विभागीय वनाधिकारी दक्षता यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून मागणी केली आहे.
नंदुरबार एजेस अंतर्गत हे भांगडा नियत क्षेत्र आहे. या भांगडा नियत क्षेत्रामध्ये वनक्षेत्रपाल, वनपाल आणि वनरक्षक यांनी हे झाडं लावलीतच नाही. हे नुसतं देखावा आहे. हे झाडं अक्षरशः जळून गेलेत, इथे पडलेली आहेत हजारो झाडं. हे बघा, हे मी तुम्हाला दाखवतो. हे झाडं हे झाडं बघा लावलेली नाही. सगळे झाडं काट्यामध्ये यांनी फेकून दिलेली आहेत. हे बघा, हे सगळं बघून घ्या. तरी या वन अधिकाऱ्यांवरती तात्काळ निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. हे झाडं आज पण चांगल्या अवस्थेत आहेत आणि अशा प्रकारे फेकून देण्यात आलेले आहेत. यांच्या उच्चस्तरीय चौकशी होऊन यांची सगळे चौकशी होऊन निलंबित केली पाहिजे यांना. ही अशी हे बघा, हे इथले हे झाडं फेकण्यात आले. किती रोपं आहेत बघा तुम्ही, तुम्हीच बघून घ्या सगळं. हे बघा, हे इकडे पण बघा. नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता नंदकुमार तवर. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार इजेस वन विभागाअंतर्गत भांगडा नियत क्षेत्रामध्ये या टेकडीचा जवळजवळ लाखो ब्रास गौण खनिज ठेकेदाराने वन अधिकाऱ्यांच्या संगनमताने इथून माती, मुरुम, दगड याचा वापर रस्त्यासाठी केलेला आहे. सदर ही टेकडी जी आहे, या टेकडीवरती झाडं होती, या टेकडीवरती जैवविविधता होती, ती नष्ट करून त्या वन अधिकाऱ्यांच्या संगनमताने ही टेकडी इथून गौण खनिज काढण्यात आलेलं आहे. तरी या संदर्भात सहाय्यक वन संरक्षक अधिकारी आणि उपवन संरक्षक अधिकारी यांनी जाणून बुजून लक्ष दिलेलं नाही आणि त्या वन अधिकाऱ्यांवरती आणि ठेकेदारावरती कुठलीही कारवाई केलेली नाही. तरी तात्काळ ते वनक्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांना तात्काळ निलंबित करावे आणि ठेकेदारावरती गुन्हे दाखल करावे, अशी मागणी आम्ही मुख्य वन संरक्षक अधिकारी धुळे यांच्याकडे करणार आहोत आणि संपूर्ण चौकशी विभागीय वन अधिकारी दक्षता विभाग यांच्याकडनं करायला लावणार आहोत.